नमस्कार मित्रांनो, मी सूरज घेऊन आला आपल्यासाठी एक नवीन व्लॉग. तर मित्रांनो, आज आहे आपल्या क्रिकेटच्या मॅच भरवल्या, त्याची ओपनिंग आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पूर्ण दाखवतो. तर बघू शकता, या साईडला आपण पिच वगैरे अडवलेली आहे आणि आता ट्रॉफी वगैरे ओपन केलेले आहेत. आता ठेवणार आणि पूजा करणार आहेत. बघू शकता, आपण दोन पिच अडवलेले आहे या साईडला. हे साईडला एक आहे आणि या साईडला एक अडवलेले आहे. बघू शकता, आता पूजेला सुरुवात करणार आहोत आम्ही. एकदा ट्रॉफी पण बघून घ्या जर बाजूला. तर मित्रांनो, आता आपण पूर्ण ट्रॉफी वगैरे सजवलेल्या आहेत या साईडला, मेडल वगैरे. आणि आपले अर्धी पोरं गावावरून पण आलेले आहेत, ते येतील थोड्या वेळात. ते पेढे वगैरे पण आणलेले आहेत, सर्व नारळ वगैरे पण तयार आहे. पांड्या, काय म्हणशील? पांड्याने भरपूर मेहनत घेतलेली आहे आपल्याला पिच वगैरे आखायला जावं. मित्रांनो, आता आपल्या अगरबत्ती वगैरे लावून आता सुरुवात होते आपल्या पूजेला. पोरं सर्व एकदम खुश आहेत. आपली सागर पाष्टे आमचे कॅप्टन,
कल्पेश पायात काय ना बॉल
आमचे कॅमेरामॅन बाबू.
फोटो काढे.
आपल्या तो काय काढताय?
काढतो तो इथना.
हे काय?
ए लिगम शूज काढ. ए बॉल दे. बॉल घे. तिकडे जा. ए अरे राज बॉल बॉल आणि बॉल बॉल नाही म्हणतोय साड्या बॉल ठेव. ते तव तो यार उत्तम. ए उत्तम.
दुपारी पार्टी हवी.
किशोर आलो काय? किशोर दादा नाही, किशोर दादा आलो. किशोर
अरे तू
मित्रांनो, आपल्या ओपनिंगला सुरुवात झालेली आहे, बघू शकता.
नारळ फोडणार मेला.
मित्रांनो, आता गारानच तर सुरुवात होते.
आणि फुल पण घेऊन जा.
2025 हे वर्ष पूर्ण बरोबर तिथे जावं आणि सर्वांना क्रिकेटपटूंना सांभाळून सर्वांचं रक्षण कर. आणि हे नारळ देतो ते सांभाळून.
मित्रांनो, नारळ वगैरे फुटलेला. आता आपली सुरुवात झालेली आहे ओपनिंगची.
यतीनला पण इकडे ऍडजस्ट कर.
मित्रांनो, आपल्या बाउंड्रीचा पूर्ण सांभाळायला याच्यावर जिम्मेदारी दिलेली आहे उत्तमदा. सर्व प्लेयरला लावणार आहे बाउंड्रीवर. आमचे धाडारीचे स्कोरर सुधीर तेरवणकर, आप्पे आणि अक्षय अंपर आहेत दोघं या साईडला, आणि निल्यादा अंपर आहे. मित्रांनो, आता फायनल चालू होणार आहे. तर आता टॉस उडते
दोघांनी नवीन, दोघांनी नवीन बोला.
आणि ए फायनल मॅच किती ओव्हरची आहे? फायनल मॅच फायनल मॅच 2 ओव्हरची आहे मित्रांनो.
2 ओव्हर.
तर तुम्हाला मी पूर्ण मॅच दाखवणार आहे आता फायनलची. हा आमचा धाडारीचा कार्यकर्ता आहे तिकडे.
2 ओव्हरचे, 2 ओव्हर. नाव सांग, नाव सांग.
हा प्रभात पाष्टे इथे आहे ना, पाटे प्रभात पाष्टे
ओळखतच असाल मला.
ओळखतच असाल तुम्ही. तिकडे सकाळपासून बाउंड्रीवर आम्ही आहेत दोघं जण, सर्व म्हणजे तिकडे दोघं जण, हे पण आहेत दोघं जण, हे सर्व आम्ही पोरं सकाळपासून उन्हात बाउंड्रीवरच आहे. त्यामुळे व्लॉग वगैरे बनवायला, व्लॉग वगैरे काय बनवायला भेटला नाही. पण आता आपण फायनलची मॅच पूर्ण दाखवणार आहोत.
रेषा आखल्या आहेत मी कार्यकर्ता.
इकडे आपल्या अभिने रेषा वगैरे आखले. हा मित्रांनो, बारसु या संघाची बॅटिंग आहे, बघू शकता. देवादा आणि पतू ओपनिंगला उतरलेत. या विकेटवर होणार आहे फायनल. आमचे धाडारीचे अंपर दिवसभर खूप मेहनत घेतली उन्हामध्ये, सचिन जोशी. हा सचिनला बोलतोय काळा झालोय उन्हामध्ये राहून, तर आमची पण हालत तीच आहे. तर देवादा आलाय बॅटिंगसाठी.
फायनलची मॅच 2 ओव्हरची, 3 ओव्हरची. फायनलची मॅच 3 ओव्हरची आहे. देवादा एक गाजलेला फलंदाज आहे राजापूरमध्ये. 3 बघू शकता आपल्या ह्या साईडला पूर्ण आपले जुने कार्यकर्ते सर्व उपस्थित आहेत, गावावरून आलेले आहेत. मॅचला सुरुवात झालेली आहे. धोपटेवाडी vs बारसु. पहिला बॉल, पहिलाच बॉल सीमारेखा पार. पहिलाच बॉल मारलेला आहे. काय केलंय? षटकार. दुसऱ्या बॉलसाठी सज्ज.
हे दोन दोन ओव्हरची पोरं बाबा मॅच बोलतात.
हा ए सचिन ना
दोन दोन ओव्हरची मॅच बोलतात. चार तीन तीन ओव्हरची मॅच आहे की दोन दोन? तो धोपटेवाडी बोलतो दोन दोन ओव्हरची आहे. पहिला काय पहिला गेला तीन ओव्हरची ना?
आम्ही 3 ओव्हर ना पम्या.
पाहिलं त्याला आता बाहेरच्या प्लेअरला
2.
दोन दोन आहे, दोन आहे. 4 नंबर साठी खेळत
तुम्ही खेळवला, डबल खेळवला.
खूप अशी सुंदर अशी गोलंदाजी करतोय तो
बोलवलेला आम्ही घेतला, तुम्ही खेळून आम्ही त्याला जागेवर जाऊन बोलून आणलेला.
धोपटेवाडी या संघाचा बॉलर.
4 बॉल झाला ना.
हा खूप सुंदर असे तटवलेला चेंडू गेलाय. किती रन रे? देवादा एक राजापूरमध्ये गाजलेला फलंदाज आहे. अजून एक षटकार. आगोपाठ 2 बॉल 2 षटकार मारलेले आहेत देवादाने. खरोखरच फायनलमध्ये उत्कृष्ट अशी फलंदाजी करताना.
आला आला एक आला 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 रे.
किती झालं रे स्कोर? काय झालं? हा
ए सर्वे स्कोर काय?
5 बॉल ना.
19 स्कोर झालेला आहे, 19. पहिली ओव्हर चालू आहे. हो हो, काय बॉल टाकलाय मित्राने. आणि ओव्हर संपले आहे. हो, एका ओव्हरला स्कोर 19. मित्रांनो, आता दुसऱ्या ओव्हरला सुरुवात होते. देवादाचा भाव प्रतू स्ट्राईकला. सुंदर असा ठेवलेला चेंडू एका धावेसाठी. या साईडला आपले सर्व पोरं वगैरे बसले आहेत. आणि उडवलेला चेंडू बघूया, कॅच. देवादा आउट झालेला आहे. आता बॅटिंगसाठी आलेला आहे निखिल कदम.
काय तीन षटकार खाल्ला एवढ्या कोण एका शब्दांत त्यास बोलला नाही.
आता बॅटिंगसाठी आलेला आहे निखिल कदम. हा एक हार्ड हिटर आहे बारसू गावचा. बघूया आपल्या संघासाठी किती धावा जमा करतोय. सुंदर असा चेंडू, निर्धाव चेंडू. निखिलला काय मात्र समजत नाही बॉल. विकेट. निखिल सुद्धा स्वस्तात बाद झालाय.
3 बॉल 3.
संघाचा नवीन फलंदाज ओम्या. बघूया आपल्या संघासाठी किती धावा गोळा करतोय. पहिला चेंडू आणि तटवलेला आहे सुंदर असा चेंडू 2 धावेसाठी. नाही, एकच धाव. दुसऱ्या ओव्हरचा लास्ट चेंडू, वाईट चेंडू.
नो धोपटेवाडी या संघाचे फलंदाज मैदानामध्ये उतरलेले आहेत. दुसरी इनिंग चालू होते आता आणि बारसु या संघाने 21 धावा केलेल्या आहेत आणि टार्गेट आहे 22 धावांचा. 12 चेंडू 22 धावा. पहिली ओव्हर घेऊन आलाय देवादा. पहिलाच बॉल गेलाय सीमारेखा बाहेर 6 धावांसाठी. खूप असा उंच असा टोलेला चेंडू होता परेशाने. दुसरा चेंडू सुद्धा तटवलेला आहे, पण ती कॅच आउट झालेला आहे परेश, एक षटकार मारून. नवीन फलंदाज महेश. बघूया महेश आपल्या संघासाठी किती धावा गोळा करतोय. वाईट चेंडू, हे सुद्धा उंच उडालेला आहे हवेमध्ये चेंडू. चेंडूवाले फिल्डर हे पण त्याला काय फिल्डरला काय भेटला नाही चेंडू. महेशने तटवलेला चेंडू गेलाय, एकच धाव. संघाची धाव संख्या 10, 12. 5 बॉल ना, 5 बॉल 12.
काय बोललो? चेंज सांगितलं ना.
मित्रांनो, धोपटेवाडी या संघाला जिंकण्यासाठी 6 चेंडू किती धावा? 6 बॉल 6 चेंडू 9 धावा पाहिजे आहेत.
9.
बघूया विशाल आपल्या संघासाठी विजय मिळवून देतो का. सुंदर असा तटवलेला चेंडू 6 धावांसाठी. वाईड चेंडू, फलंदाच्या डोक्यावरून जाणारा चेंडू. विशालाने सुंदर असा चेंडू तटवलाय, गेलाय 6 धावांसाठी आणि धोपटेवाडी या संघाने अंतिम फेरीमध्ये विजय मिळवलेला आहे. मित्रांनो, आता बक्षीस समारंभ कार्यक्रम होणार आहे. धोपटेवाडी या संघाने प्रथम क्रमांक जिंकलेला आहे आणि द्वितीय क्रमांक बारसु या संघाने पटकवलेला आहे. आता तुम्हाला बक्षीस समारंभ दाखवतो थोड्या वेळाने. मित्रांनो, आता ट्रॉफी वितरणाला सुरुवात होते. परत एकदा ट्रॉफी वगैरे बघून घ्या. पप्प्यादा तुला पप्प्यादा दादा सकाळपासून खूप मेहनत घेतली आहे,
आमचा कार्यकर्ता धडाडीचा सकाळपासून खूप मेहनत घेतली
आम्ही सकाळपासून मेहनत घेतले ते आमच्या फळाला आले.
खूप मेहनत घेतलेली आहे.
आलंय आणि चांगल्या यशस्वीपणे झाले.
आता आम्ही आता यशस्वीपणे आपल्या आता फायनल सेमीफायनल खेळून झालेले आहे. तर आता आम्ही आता
मांजरेकरवाडी संघाचा
अभिषेक.
अभिषेक मांजरेकर.
नाही, दोनच.
उत्कृष्ट गोलंदाज म्हणून चर्चा होता तो धोपटेवाडी संघाचा हितेश धोपटे.
आणि मालिकावीर म्हणून ठरलाय तो बारसू या संघाचा प्रथमेश कदम.
राज राज
या स्पर्धेमध्ये चतुर्थ क्रमांकाचा पारितोषिक आहे ते चिंचवाडी दिलंय ना. आणि तृतीय क्रमांक चषक मांजरेकरवाडी.
बाबा व्हिडिओ, बाबा व्हिडिओज कर, नंतर ते स्क्रीनशॉट मारता येते.
ग्रामस्थ
ए आप जा अभी जा, ए जा बाबू.
Captain captain captain
आपल्याला या स्पर्धेबद्दल
दोन शब्द सांग या नियोजनाबद्दल आमच्या.
सागर सागर.
आई गिरमादेवी यांनी खूप चांगलं नियोजन केलं. आम्हाला या टुर्नामेंटमध्ये खेळण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनस्वी आभार आहे तुम्हाला.
हे खय पण चाललं ते.
द्वितीय पारितोषिक बारसू, नवलारे बारसू.
एकटा झाला.
त्यांना मेडल आणि चषक देतील. कोण देतोय?
एक मेडल टाक याच्या, एक मेडल.
प्रभाकर गेवडे.
आधी एक घाल, आधी एक घाल मेडल.
तो काय काढताय? अरे काढताय काढताय.
तुम्ही येतो पुढे. हा चाल्या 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 चाल्या.
ए
लाव लाव.
अपू जोरात अपू.
हा शाबास शाबास. व्हिडिओ जायला पाहिजे युट्यूबला. ए ह्यो पैसा का फक्त
बाबू व्हिडिओ इकडे व्हिडिओ करायचं.
ते धोपटेवाडी या संघाने तर त्यांच्या 11 खेळाडूंनी यायचं.
लाईन मध्ये लाईनीत.
ए जाणीया कुठे मध्ये जातो लाईन जाऊ ना.
अरे कुठे राहिले? या या 11 जणी 11. अरे बाबा ये. ए दे मी घालतो या.
हेच फोटो काढा दे. इकडे बघ इकडं.
आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देखील किशोर पाष्टे आणि अभि पाष्टे आणि राज पाष्टे
लावी.
जा.
ये एका तरी
सकाळपासून आहेत, तर त्यांचा सत्कार करतील दीपक तरल. दोन शब्द बोल आता.
नमस्कार. आई गिरमादेवी कोंड या मंडळाने आज इथे टुर्नामेंट भरले, त्यामध्ये आम्हाला उंचाई कोंडीचं धोपटेवाडी या संघाला सहभागी करण्याचा आमंत्रण केलं, तर त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. असंच पुढल्या वर्षी पण आम्हाला आमंत्रण करा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
चला.
भाषण करता.